राज्यातील अनुदानासाठी पात्र ठरलेल्या व वेतन अनुदानाचा टप्पा घेत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना वाढीव टप्पा मंजूर केल्याचा शासन आदेश दिनांक 14 ऑक्टोबर 2024ची अंमलबजावणी होत नसलेबाबत दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनुदानासाठी पात्र ठरलेल्या व वेतन अनुदानाचा टप्पा अनुदान घेत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना तसेच अन्य प्रकारच्या शाळांना अनुदान मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यास अनुसरून शासनाने दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी आदेशही निर्गमित केले. अनुदानाकरता आवश्यक तो निधी उपलब्ध आहे याची वित्त विभागाने माहिती दिल्यानंतरच मंत्रिमंडळाने अनुदान मंजुरीचा निर्णय घेतला असावा. अनुदान मंजुरीचा शासन निर्णय प्राप्त झाल्यानंतर शाळांची देयके मंजूर होणे आवश्यक होते, परंतु निधी उपलब्ध नसल्याचे कारण देऊन मंत्रिमंडळाने मंजुरी दिल्यानंतरही अनुदान वितरणास मान्यता मिळालेल्या शाळांना वेतन देयके सादर करण्याचे आदेश शिक्षणाधिकारी यांनी दिले नाहीत. अनुदान मंजुरीचे आदेश दिल्यानंतर प्रत्यक्षात शाळांना अनुदान वितरित न होण्याची ही बाब यापूर्वी कधीही घडलेली नाही. अनुदानासाठी पात्र ठरलेल्या शाळेतील 2716 शिक्षक, त्रुटी पूर्तता करून अनुदानास पात्र ठरलेल्या शाळेतील 5990 शिक्षक, अनुदानाच्या विविध टप्प्यावर वेतन अनुदान घेणाऱ्या शाळेतील 49,562 शिक्षक, डोंगराळ भागातील पात्रतेच्या निकषामध्ये विशेष सवलत प्राप्त झालेल्या शाळेतील 86 शिक्षक व सैनिकी माध्यमिक शाळांच्या अतिरिक्त तुकड्यांवरील 40 शिक्षक यांना मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर आणि दिनांक 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानंतरही तातडीने अनुदान मिळेल आणि शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची होत असलेली आर्थिक कोंडी दूर होईल असा त्यांना विश्वास वाटत होता. परंतु अनुदानाची आतुरतेने प्रतीक्षा करणाऱ्या राज्यातील 58,394 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी अनुदान प्राप्त होईल अशी आस धरून बसलेल्या या सर्व कर्मचाऱ्यांच्या आशेवर पाणी फेरल्या गेले. आजपर्यंत अनुदान मंजुरीच्या आदेशावर कार्यवाही होऊ शकली नाही. प्रगत आणि पुरोगामी राज्यातील मंत्रिमंडळाच्या निर्णयाप्रमाणे प्रत्यक्ष अनुदानाची कार्यवाही न झाल्यामुळे 58,394 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर दुर्धर प्रसंग निर्माण झाला आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती डबघाईला आली असून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण, बालकांचे शिक्षण इत्यादी बाबत त्यांच्यावर अभूतपूर्व संकट आले आहे. याची नोंद घेऊन राज्य शासनाने अनुदानासाठी तातडीने निधी उपलब्ध करून मंत्रिमंडळाची गरिमा राखावी अशी विनंती या विशेष उल्लेखाद्वारे मी शासनास करत आहे.
आता.